हिरव्यागार डोंगरामधून धुक्याच्या दुलईला बाजूला सारून अवतरणारा हा जलप्रपात, स्वर्गीय सुखाचा अनुभव देणारा आपला ठोसेघर धबधबा. नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पुरोहित आणि आज आपण आलो आहोत एक स्वर्गीय सौंदर्य अनुभवायला. साताऱ्यापासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ठोसेघर धबधब्याला भेट द्यायला. हा धबधबा सातारा ते कास पठार या रस्त्यावर असल्याने कास पठाराकडे जाणारे पर्यटक नक्की या ठिकाणाला भेट देतात. इथे यायचे तर अर्थातच पावसाळ्यात यायला हवे. प्रचंड जलप्रपाताचा अनुभव घ्यायचा असेल तर पाऊस सुरू असतानाच तुम्ही या. एकीकडे पावसाच्या धारा, हिरव्यागार डोंगरांची कुशी आणि या कुशीतून कोसळणारा पांढरा शुभ्र जलप्रपात, याचे सौंदर्य शब्दात काय वर्णावे. या सौंदर्याचा याची देही याची डोळा अनुभव घ्यावा असे हे स्वर्गीय सौंदर्य. चित्रकाराच्या कॅनव्हासवर उमटलेलं एक जिवंत चित्र.
आम्ही आता ठोसेघरला आलो आहोत. इथे आहे हा छोटा धबधबा. पाण्याचे तुषार उडतायत. असंख्य धबधबे वाहताना दिसतायत आणि हा आहे मोठा धबधबा.
इथे आपल्याला असंख्य धबधबे दिसतात अगदी दूरपर्यंत. सगळे धबधबे अगदी शांत आणि सौम्य वाटतात. येथील मोठा धबधबा आणि छोटा धबधबा हे दोन्ही धबधबे प्रामुख्याने लक्ष वेधून घेतात. उंच कड्यावरून कोसळणारा, दूरवरूनच नजरेत भरणारा मोठा धबधबा, तो कोसळताना होणारा आवाज आपल्याला निसर्गाच्या ताकदीची जाणीव करून देत असतो. छोटा धबधबा पाहताना मला नायगराची आठवण येत होती. माझा नायगरा धबधब्यावरचा व्हिडिओ तुम्ही अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. तिथे आम्ही केव ऑफ the winds he ride केली होती. त्याची मला प्रकर्षाने आठवण झाली. धबधब्याच्या पायथ्याशी वाऱ्यामुळे उडणारे तुषार अप्रतिम दिसत होते. जल आणि वायू यांच्यात चाललेला शिवणा पाण्याचा खेळच जणू. या धबधब्याचे सौंदर्य अनुभवून झाले की छोट्या धबधब्याच्या पायथ्याजवळ जो रस्ता जातो त्याने तुम्ही जा.
छोटा धबधबा या नावामुळे तुम्ही त्याला अंडर एस्टिमेट कराल, पण ही चूक करू नका आणि खाली उतरत राहा. थोड्याच वेळात तुमच्या डोळ्यासमोर प्रचंड मोठा जलप्रपात येईल. निसर्ग किती ताकदवान असतो याची प्रचिती हा धबधबा तुम्हाला त्याच्या आवाजातून आणि प्रचंड वेगातून करून देईल. या धबधब्याच्या उडणाऱ्या तुषारांमध्ये चिंब व्हायला विसरू नका, कारण या तुषारांनी फक्त तुमचे शरीरच नाही तर मनसुद्धा चिंब होईल, प्रसन्न होईल. रोजच्या आयुष्यातले ताणतणाव धुतले जातील आणि प्रसन्न मनाने तुम्ही घरी परताल. धन्यवाद.